गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिण. काय चालू आहे? झाला का नाही चहा पाणी? हा, जरा जरा. तुझ्या संगीत चाल झाला इकडे चहा पाणी सकाळी. आता वाजले सात आपल्या इकडं. आणि बघू शकताय वातावरण असं झालेलं आहे की अं, लय आभाळ आले, एकदम गच्च गच्च भरून आभाळ आलेलं आहे. रात्री रात्रभर पाऊस पडला रात्री. अं, इकडं कुंकड तरी गावाच्या म्हणजे कुठंतरी ईज पण पडली रात्री, कारण की खूप लय मोठा म्हणजे इतकं नुसतं धडा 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 सुरू होता आणि इजा अशा चमकायला ना मला तर लय भी वाटते बाबा, खरं सांगायला भावना बहिण. कपडे पण झाले धुणं, हे बघा, आहे का कपडे पडले होते. तुम्ही आता सांगितलं एवढे कपडे तुम्ही काय ठुले होते का एकखटी? नाही, ते काय झालं कालच्या पाण्यामध्ये भिजले होते बरं का मायावाले कपडे, आणि काही अं, आंघोळ केले होते. मग काल पावसाला दिवसभर तर काय धुतलेच नाही, मग त्याच्यामुळं आहे ना आज धुवून काढले. आणि काय झालं दादा?
कोरपड पाहिजे होती.
कोरपड कशाला?
आपल्या टोपल्यात हाय वाटतंय ती.
नाही, आमची ती नेऊ नका.
हा, त्यासाठी तुकडा बोलताय.
कोरपड पाहिजे होती त्यांना. तुम्हाला माहिती आहे ना मला कोरपडीचं को अं, मला झाड तोडायचे म्हणलं तर लय कसं तरी होतंय. खरं सांगायला मला झाडं तोडायला तर लय कसं तरी होते. मी माझ्या स्वतःच्या डोक्याला नाही लावते कोरपड, आहे की नाही? नाही लावते मी. तू ते तोडायचं म्हणलं ना हे करायचं तर मग मला लय हे होतंय, काय हम्म, चांगलं नाही वाटत आहे. आत्ता माणूस ओळखीचा आहे बरं का, पण आता मी तरी काय करू होय? मला सकाळी सकाळी नाही तोडून देऊ वाटत कोणाला झाडं, आहे की नाही बरं? खरं आहे का खोटं? तुम्हाला काय वाटतंय? गलत केलं काय? तिथून बघायला आला माणूस म्हणजे काय कोरपडी यायच्या ठुल्यात काय नाही? सांगा बरं तुम्ही, तुम्हाला तर माहिती आहे ना मी नाही तोडू शकत झाड. मी स्वतःला तर मी स्वतःच्या डोक्याला जर लावायची असली कधी तर ती सुद्धा नाही तोडीत मी आयुष्यात. कधी मी अं, कोरपड लावीत नाही डोक्याला, कधीच नाही. वाईट वाटायली, पण आता मी तरी काय करू होय? आता ती कोरपड लपून ठेवावं लागेल मला. बघत बघत आलं असं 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 बघत बघत आलं. काय राव होय बघा. तेव्हा म्हणतोय पण टोपल्यात हाय ती कोरपड. हे बघ, इथं लावली हे का?
ती लपून ठेवावं लागणार आता इकडे. एवढे यांनी मुश्किलनं लावली राव, तुम्हाला तर माहित आहे. एवढं म्हणजे मी लांबून माती जाऊन सही ती लावली, मी जाऊन नाही दिली ती कोरफड. आणि मला खरंच नाही तोडू वाटत आहे कोरफड किंवा दुसरं वगैरे कोणचं का झाड व्हायना, कोणचंच तोडू नाही वाटत मला. आणि फुलं जर तोडले ना तर मग तर मग सकाळ मग मग दिमाग आउट होऊन जातो फुलं जर तोडले तर. हे बघा आपलं कोरफडलं काय आलं, हे का, आहे की नाही फुलाचं, याला फुलं येते ना मस्त पैकी. मग नाही तर काय ह्याचं. फुलाची झाडं होते मागं, ती फुलं नेले होते एक दोन बाईने मला शिवाय दिले होते. हे झाड काढून घ्यायचं आपल्याला. हे बघा कढीपत्त्याचं, हे प्राजक्ताचं आहे. आता काय माहिती येतात का नाही काय माहिती, मला नाही माहिती, पण आता हे उपटावंच लागते ना. आणि ही आपल्याला उपट वट्टा करायचा आहे, मग हे उपटून जेसीबीनं उपटून लावायचे. काय माहिती आले तर ठीक आहे, चांगले, नाही तर मग दुसरे आणू, आहे की नाही. अशी गोष्ट आहे बघा. ही इकडे तोडे झाडं, ही जसं हे करायचं आहे ना, वाटा करायचा आहे ना, त्याच्यामुळे. चला टाका मग एक लाईक, कमेंट, शेअर. त्या लोकांनी इकडे आणून टाकली बघा रेती, हे बघा आहे का. आता काम सुरू होणार आहे वाटतं त्यांचं. रेती आणून टाकली की बघू शकताय, हे का. आता मग एकदा काय बिल्डिंग झाली तर आपल्याला रस्ता दिसणार नाही तिकडं, आहे की नाही, रस्ता दिसणार नाही बघा. पुन्हा मग वेगळं त्या लोकांची सगळं ते काय कचरा बिचरा इकडं टाकते, आहे की नाही. बिल्डिंग बांधल्यावर काय मग, होय रो हाऊस बांधल्यावर कचरा बिचरा टाकायचा, मग ते भांडण तंटण, त्याच्यामुळे राहू वाटाना बघा इथून, असं वाटायला इथून जावं. इकडे बघा पिक्चर बघणं चालू आहे का दाजीबाचा. कोणता पिक्चर बघताय हो?
क्रांती.
क्रांती, क्रांती पिक्चर बघत आहे दाजी बघा आहे का. चहा झाली आमच्यावाली आताच, म्हणलं चला आवरले सवरले, मग चला तुम्हाला एक व्हिडिओ टाका, आहे की नाही.